नमस्कार मित्रमैत्रिणींनो, सेक्स, शरीर आणि नातेसंबंधांबाबत समाजात अजूनही खूप गैरसमज आहे. योग्य माहिती न मिळाल्यामुळे अनेकांना गैरसमज होतात. संकोच, अगदी आत्मविश्वास कमी होण्यापासूनचा त्रास होतो. म्हणूनच आज मी इथे आहे प्रसिद्ध Sexologist Dr.Umesh Mundada यांच्या नॉलेज इंडस्ट्रीमध्ये, जिथे आपण अशा विषयांवर बिनधास्तपणे बोलत आहोत, शास्त्रीय पद्धतीने संवाद करत आहोत. कारण या सगळ्या माहितीसाठी मला नेहमीच Dr.Umesh Mundada यांचं मार्गदर्शन मिळालं आहे. गेली 40 वर्ष सेक्सोलॉजीच्या क्षेत्रात कार्यरत असून आणि हजारो रुग्णांना विश्वास व समाधान देणारे एक तज्ज्ञ असं ते नाव आहे. क्लिनिकल Sexologist म्हणून Dr.Umesh Mundada यांचं आशाकिरण सेक्स क्लिनिक 1985 पासून सुरू आहे. गेल्या 40 वर्षांपासून या क्षेत्रात तज्ज्ञ म्हणून ते कार्य करत आहेत. त्यांचे मुंबई, पुणे, नाशिक, कोल्हापूर, नगर अशा अनेक शहरामध्ये क्लिनिक असून मुख्य शाखा छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे, जिथे सोमवार ते शुक्रवार ते भेट देतात, तर शनिवारी आणि रविवारी मुंबई आणि पुणे येथे ते प्रॅक्टिस करतात. त्यांच्या अनुभवावर आधारित आणि त्यांच्या सल्ल्यानुसार आजचा विषय मी तुमच्यासमोर मांडणार आहे. आज पुन्हा एकदा आपण बोलणार आहोत एल आर्जिनिन या घटकाबद्दल, जो आपल्या शरीरासाठी एक अत्यंत उपयुक्त अमिनो ॲसिड आहे. Dr.Umesh Mundada असं सांगतात की एल आर्जिनिन शरीरात गेल्यावर नायट्रिक ऑक्साईड तयार करतं. हे एक रसायन आहे जे आपल्या रक्तवाहिन्यांना सैल करतं आणि त्यामुळे शरीरातील रक्तप्रवाह सुधारतो. हे जरी तांत्रिक वाटत असलं तरी त्याचा परिणाम खूप मोठा आहे. विशेषतः पुरुषांमध्ये रक्तप्रवाह नीट नसेल तर कामइच्छा कमी होणे, उभेपणा टिकून न राहणे किंवा तृप्ती न मिळणे अशा अनेक समस्या होतात. एल आर्जिनिन शरीरात नैसर्गिकरित्या हे सगळं सुधारण्यास मदत करते आणि परफॉर्मन्स देखील सुधारतो. याच विचारातून Dr.Umesh Mundada यांनी खास पुरुषांच्या गरजा लक्षात घेऊन तयार केलेलं एक फॉर्म्युलेशन म्हणजेच आरजी फ्लो. बाजारात एल आर्जिनिन वेगवेगळ्या स्वरूपात मिळतो, पण आरजी फ्लो हे एक वैशिष्ट्यपूर्ण औषध आहे जे योग्य प्रमाणात आणि सुरक्षित पद्धतीने एल आर्जिनिन पुरवतं. नियमित वापर केल्यास आरजी फ्लोमुळे रक्तप्रवाह सुधारतो, थकवा कमी होतो, ऊर्जेची पातळी वाढते आणि सेक्स परफॉर्मन्समध्ये लक्षणीय सुधारणा येते. याचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य म्हणजे कोणत्याही हार्मोनल औषध नाही, त्यामुळे साईड इफेक्टही होत नाहीत. थोडक्यात सांगायचं झालं तर एल आर्जिनिन शरीरात जाऊन नायट्रिक ऑक्साईड तयार करतं. हे नायट्रिक ऑक्साईड रक्तवाहिन्यांच्या भिंतींना सैल करून त्या अधिक रक्त वाहून नेण्यास सक्षम करतं.
विशेष म्हणजे ज्या भागात बारीक रक्तवाहिन्या आहेत, जसे की लैंगिक अवयव, हृदय, मेंदू, जेथे रक्तप्रवाह सुधारल्यास ऑक्सिजन आणि पोषणद्रव्य सोप्या प्रमाणात पोहोचतात. त्यामुळे पुरुषांमध्ये उभेपणा टिकून राहतो, परफॉर्मन्स सुधारतो आणि आत्मविश्वासही सुधारतो. जर तुम्हाला कामइच्छेच्या समस्या भासत असतील, उभेपणा टिकत नसेल किंवा वारंवार थकवा जाणवत असेल, तर कदाचित त्यामागे मुख्य कारण अपुरा रक्तप्रवाह असू शकतं. आणि अशा वेळी RG flow सारखं एक साधं पण परिणामकारक सप्लिमेंट तुमच्यासाठी उपयुक्त ठरू शकतं. तरी जर तुमच्याकडे RG flow किंवा याविषयी संबंधित काही शंका असतील किंवा तुम्हाला असं वाटत असेल की यापेक्षा किंवा जास्त सखोल उपचाराची तुम्हाला गरज आहे, तर कृपया Dr.Umesh Mundada यांना प्रत्यक्ष भेटा. त्यांच्या संपर्काची संपूर्ण माहिती तुम्हाला स्क्रीनवर उपलब्ध आहे. त्यांच्या तज्ज्ञ मार्गदर्शनातून तुमच्या मूळ समस्येवर योग्य तो उपाय तुम्हाला नक्की मिळेल. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. परत भेटणार आहोत एका नवीन विषयासह. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.